चौरे टोपाई सोनबा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
ओके. तुम्ही जेव्हा आले होत्या तेव्हा काय प्रॉब्लेम होता म्हणजे तुम्हाला?
माझा गुडघा दुखत होता बाई, चला येत नव्हतं, बसा येत नव्हतं, उठायला येत नव्हतं, तोंड धुता येत नव्हतं, लय आखडून गेलो.
अच्छा.
वर लागला होता मला.
तर औषध घेऊन किती दिवस झाले आपले?
मला गेल्या शनिवारी औषध घेतलं, मला आज 7 दिवस झाला. मला तिसऱ्या दिवसापासून लय फरक जाणवला.
म्हणजे 3 दिवसात तुम्हाला आराम पडला.
आराम पडला.
म्हणजे तुम्ही खाली बसत होत्या तर कसं बसत होत्या दाखवा आता.
म्हणजे उकट एक पाय असा लांब करून बसावा लागत गेला. आता जवळ यायला आणि टेन्शन येईना चलते वेळेस काही टेन्शन
म्हणजे खाली बसायला त्याला उठायला काही प्रॉब्लेम आता?
अजिबात नाही.
तर एकदम असं वाटतं तुम्ही क्लिअर झालात म्हणून.
क्लिअर फ्रेश वाटायला मला एकदम.
फक्त एक हप्त्यापासून.
एक हप्ता.
फक्त एक हप्ता झाला ना?
हो.
आज 8 दिवस झाले.
आज सातवा आठवा दिवस आहे.
8वा दिवस आहे. 8 दिवसात तुम्ही क्लिअर झालात.
हो.
तर तुमच्यासारखे लोक खूप परेशान आहे.
हो, आमच्या गावात बाबा तुम्ही वसमतला दवाखान्यात जा म्हणणार.
त्यांना काय सांगणार?
मग मला माहीतच नाही नाव डॉक्टर साहेब.
आमच्या डॉक्टर साहेबांचं नाव? डॉक्टर सरवर साहेब.
बरं.
औरंगाबादहून येतात म्हणा.
हो, शनिवारी.
और हप्त्याला एकच दिवस येतात. 100% त्यांच्याकडून इलाज आहे. काय म्हणणार?
100% त्यांच्याकडून इलाज आहे. आणि आपलं हे तुरीची डाळ आणि हे खायचं नाही हरभऱ्याची डाळ.
बिलकुल बिलकुल. एकदा बसून खाली बसून दाखवा ना मला.
आणि चहा घ्यायचा नाही.
बाबा एकदा बसा ना.
आणि बेकरीचे प्रॉडक्ट घ्यायचे नाही.
काय म्हणजे काय काय काय
बेकरीचे प्रॉडक्ट जमत नाही.
आता असं बसू राहिले.
हो.
कसं बसत होते पहिले?
पहिलं असा लांब पाय करून बसावं लागेल बाई, असं जेवावं लागेल. आता जवळ जायचं असं करावं लागलं.
अरे बाप, जवळ येत नव्हता.
लय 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 त्रास दिला आहे.
ठीक आहे, ओके, thank you.
म्हणजे मला झालं की एका महिन्याच्या आत मी आलो इकडं. नाही नाही.